नमस्कार मित्रांनो, मी Tejashree Ketkar 7 Rounds Infotainmentच्या आजच्या भागात आपण सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आधीच्या भागांमध्ये आपण हे पाहिलं की आपण लग्नाचा विचार करतोय ते सगळं बरोबर आहे, पण लग्न झाल्यानंतर ते कसं टिकवणं आवश्यक आहे आणि त्यासाठी आपल्यात काय बदल करणं आवश्यक आहे याचा विचार आत्तापासून करणं आवश्यक आहे. आजूबाजूला अनेक कपल्स तुम्ही बघत असाल आणि त्यांच्याकडेही त्या दृष्टिकोनातून बघा. त्यांचे जे वाद निर्माण होतात ना, ते असंच, मी बदलणार नाही, माझं तेच योग्य, या गोष्टींमुळे वाद त्यांच्यात निर्माण होत असतात. किंवा तू कसा चुकीचा आहेस, तू कशी चुकीची आहेस, तू हे कसं करत नाहीस, म्हणजे हे असे नेगेटिव्हिटीनी भरलेल्याच भावना त्यांच्या मनात असतात. ते असा विचार करत नाहीत की ठीक आहे, मी दोन पावलं पुढे येतो, तू दोन पावलं पुढे ये, तू असा बदल कर, किंवा तुला नाही ना जमत आहे बदलायला, ठीक आहे हरकत नाही, मी अशा पद्धतीने तुला मदत करतो जेणेकरून तुझा जो काही दोष आहे त्यामुळे आपल्या संसारात अडचण निर्माण होणार नाही, अशी ॲडजस्टमेंटची भावनाच नसते. त्यामुळे मित्रांनो, या सगळ्याचा विचार तुम्हाला याच क्षणापासून करायचा आहे, तुमचं लग्न झालेलं नसलं तरीही. आणि मला खात्री आहे हा विचार तुम्ही या क्षणापासून केलात तर पुढे जाऊन डिव्होर्स सारख्या एका गंभीर घटनेला तुम्हाला सामोरं जावं लागणार नाही. तुमचं लग्न झालेलं असेल आणि तुमच्या आयुष्यात या गोष्टींमुळे, म्हणजे ह्या जोडीदारात दोष आहे त्यामुळे तुम्ही नाराज असाल, तुम्हाला ते विचार जोडीदाराचे पटत नसतील, अशामुळे तुमच्या नात्यात जर दुरावा निर्माण झाला असेल तरीही तुम्ही तुमच्या हे बदल करा, जोडीदाराला समजून घ्या, जोडीदाराशी योग्य संवाद साधा. एक लक्षात घ्या, तुमचं नातं आहे ना, तुमचं जे प्रेम आहे एकमेकांवर ते जास्त महत्त्वाचं आहे, तुमचं नातं महत्त्वाचं आहे, तो दोष तितका महत्त्वाचा नाही. दोष हे दूर करता येतात आणि ते प्रेमाने, संवादाने आणि नात्याचं महत्त्व जर समजलं तर ते आपोआप कमी होतात किंवा लोक आपल्यात बदल करतात. पण त्याच्यासाठी पॉझिटिव्ह विचार करणं हे आवश्यक आहे आणि हे तुम्ही तुमच्या मनात रुजवा. तुमच्या लग्नाला अनेक वर्ष झालेली असतील, तुम्हाला तुमच्या जोडीदाराबद्दल जर काही काही त्याच्या गोष्टी खटकत असतील आणि त्यामुळे जर तुमच्यात दुरावा निर्माण होतोय, रोज भांडणं होत आहेत, तर थोडासा स्वतःमध्येही बदल करा. जोडीदाराला आपण कसं लहान मुलांना समजून घेतो तसंच तुम्ही तुमच्या जोडीदाराला समजून घ्या. मला खात्री आहे तुमच्यातील भांडणं किंवा तुमचा जो दुरावा निर्माण झालेला आहे तो निश्चितच कमी होईल आणि डिव्होर्ससारख्या गंभीर समस्येला तुम्हाला सामोरं जावं लागणार नाही. आणि जसं आपण आपल्या जोडीदाराचे दोष पॉइंट आउट करणार आहोत तसेच आपल्यातही काही दोष असू शकतात जे आपल्याला दोष वाटत नाही आहेत, पण जोडीदाराच्या दृष्टिकोनातून त्या गोष्टी चुकीच्या असू शकतात किंवा ते आपले दोष असू शकतात, ते स्वीकारण्याची तयारीही आपल्यात असणं आवश्यक आहे. आणि याची मानसिक तयारी ही याच क्षणापासून आपल्याला करायची आहे.
ही मानसिक तयारी जर तुम्ही आत्तापासून सुरू केली तर तुमचं लग्न झाल्यानंतर फार काही गंभीर घटनांना तुम्हाला सामोरं जावं लागणार नाही, कारण तुम्ही योग्य विचार करत आहात. तुम्ही तुमच्या मनात ह्या भावना रुजवलेल्या आहेत की मला हे नातं टिकवायचं आहे, मला माझ्या जोडीदाराला एक म्हणजे मी म्हणेन तसंच वाग असं करायचं नसून जोडीदाराचे जर काही दोष मला मान्य नसतील तर थोडेसे बदल मला त्याच्यात करायचे आहेत आणि त्यासाठी जोडीदारानेही माझे काही दोष पॉइंट आउट केले तर मलाही माझ्यात बदल करायचे आहेत. ही भावना तुमच्या मनात तुम्ही जरूर रुजवण्याचा प्रयत्न करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनल 7 Rounds Infotainment subscribe केलेलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. नातं टिकवण्यासाठी कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत याबद्दल तुमचे काही इनपुट्स असतील तेही तुम्ही आमच्याशी शेअर करू शकता. त्यासाठी कॉमेंट्स बॉक्समध्ये तुमची मतं लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात असेच महत्त्वाचे विषय घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. जय हिंद, जय भारत.